तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संजीवनी खरात ब्लॉग चॅनलमध्ये. आणि आमची गावातून एक ट्रिप आली होती महिला महामंडळांसाठी. तर आम्ही शनी शिक्षक शिंगणापूर झालं, त्यानंतर महाराजांचा मठ एक बघितला आणि आता औंध येथे आलो. इथे यमादेवीचं मंदिर आहे, यमाई देवीचं मंदिर आहे. आणि तुम्ही लोकेशन बघा किती छान आहे, व्ह्यू खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तर तुम्ही कधी आलाय का नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही इथून असाल माझे व्हिडिओ बघत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. खरंच एवढा भारी व्ह्यू आहे ना, आयुष्यभर खूप भारी आहे. साडेतीनशे ते चारशे पायऱ्या चढून वरती आलो आहे. खूप छान, पाय तर खूप दुखले. जेवढ्या इथं दिसतंय तेवढ्या सगळ्या महिला मंडळ. तर ह्या बाजून इकडे रोड आहे खाली जायला, डायरेक्ट चारचाकी वाहनं वरती येतील असं आहे लोकेशन. आणि हे पाठीमागं दिसतंय हे मंदिर आहे, हे एम I देवीचं मंदिर आहे. ह्या पूर्ण सगळ्या आमच्या ग्रुपमधल्या महिला आहेत. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्ही इथे येऊन हे व्ह्यू बघितला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर खरंच व्हिडिओ चांगला वाटला तर एक लाईक, सबस्क्राईब प्लीज.